नमस्कार, Aaichya Rajyat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व खवय्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या मुगाचे आणि ज्वारीचे खमंग असे थालीपीठ करणार आहोत. लहान असो किंवा मोठे, आपल्याला कडधान्य खायला आवडत नाही, तेव्हा असे काहीतरी इनोव्हेटिव्ह केले तर कडधान्य त्यानिमित्ताने पोटात जातात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला सर्वात आधी इथं वाटण करायला पाहिजे. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा मी धणे घेतले, 1 चमचा जिरे, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या आणि काही मिरच्यांचे तुकडे. जितकं तिखट तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचे तुकडे घ्या. असे मिरच्यांचे तुकडे करून मी ह्याच्यामध्ये टाकते. आणि आता हे सगळं जिन्नस आपण मिक्सरमधनं पाणी न घालता वाटून घ्यायचे. आता इथे मी हे छान असं जाडसर वाटून घेतले पाणी न घालता. आता आपण काय करायचं आहे, याच भांड्यामध्ये हे मी जे भिजवलेले मूग आहेत हे मी छान निवडून स्वच्छ धुवून भिजवून घेतलेले आहेत. आणि तुम्ही रात्रभर भिजवले तरी चालतील. मी हे 4 ते 5 तास भिजवले होते. हे मूग आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि छान अशी याची बारीक पेस्ट करायची. जरूर लागली तर 1-2 चमचे पाणी घालायला, पण शक्यतो न पाणी घालता छान अशी बारीक पेस्ट आपण याची करून घेऊया. आता इथे मी एक ताट घेतले आणि ही छान आपण जे मुगाची पेस्ट आहे ही वाटून घेतलेली आहे ती आपण याच्यामध्ये घालायची. जितकी होईल तेवढी छान अशी फाईन पेस्ट करायची. अशा पद्धतीने एकदम बारीक वाटले. आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, हे जे आपण धणे, जिरे आणि मिरची आणि लसूण हे जे जाडसर वाटून घेतलं होतं ते आपण जितकं हवं तेवढं याच्यात टाकायचं. एक बारीक चिरलेला कांदा आणि छान अशी हिरवीगार खूप सारी अशी कोथिंबीर, याच्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ, पाव चमचा हळद, हिंग छान चवीला, ओवा घ्यायचा आहे थोडासा, मीठ चवीपुरता आणि छान असे पांढरे शुभ्र तीळ हे एक मोठा चमचा घेतला आहे. त्याच्याने आपले थालीपीठं फार खुसखुशीत आणि सुंदर होतात. आणि हे 1-2 चमचे गव्हाचं पीठ, फक्त 2 चमचे घेतले फक्त बाइंडिंगसाठी. आणि आता काय करायचं, हे सगळे जिन्नस जे आपण घातलेत मसाले आणि आपले जे वाटलेले मूग, हे सगळं याच्यामध्ये आपल्याला छान असं चोळून चोळून चुरडून चुरडून असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही मूग वाटताना पाणी किती घातले त्यावर याचं पाण्याचं प्रमाण ठरतं. जर तुम्ही जास्त पाणी घातलं असेल तर याला पाणीच लागणार नाही, आणि जर कमी असेल तर 1-2 चमचे नंतर तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने हे छान असं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपण ह्याच भिजवलेल्या मुगामध्येच आपण हे सगळं पीठ भिजवतो. हवं असेल तर मी 1-2 चमचे पाणी छान असा खमंग असा छान असा सुगंध पसरला आहे आणि खूप चविष्ट आणि खूप चवदार होतं. तेल मात्र नक्की टाका, तेलाने खूप खुसखुशीत होतात. आणि एकदा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा. आणि माझ्या जर चॅनल तुम्ही पहिल्यांदा बघत असेल आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. इथे मी लागेल तसं थोडंसं पाणी घेते, जे आपण मिक्सरमध्ये वाटलं होतं तेच पाणी मी घेते.
आणि शक्यतो थालीपीठाला सैलसरच पीठ भिजवायचं, म्हणजे पटापट थालीपीठं सरकतात आणि एकदम छान अशी खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने आपलं छान आता हे पीठ भिजून झाले. वरून आपण त्याला छान थोडंसं असं तेल लावून ठेवूया आणि आता आपण हे थालीपीठं करायला घेऊया. साधारणतः एक वाटीमध्ये आपले एवढे साधारणतः 5 ते 6 थालीपीठ आपले होतील. एवढे एवढे जर गोळे घेतले तुम्ही छोटे छोटे एवढे, तर साधारणतः 5 ते 6 थालीपीठ आपले आरामशीर होतील. इथे मी एक छान असं सुती कापड घेतलं आहे आणि ते कापड जरा ओलं करून घेऊया आपण. आणि या पिठामधून आपण एखादा छान असा जसा हवा तुम्हाला मोठा छोटा असा, मी आपले छोटे छोटेच घेते. छोटा घेतला म्हणजे काय होतं, पटकन भाजतो पण आणि छान असं पातळ थापता येतो. आणि आता आपण याची थालीपीठ करायला घेऊया. थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. अशा पद्धतीने आपण जर आपण छान असं पातळ केलं तर सरसर आपल्याला असे थापता येतात. आता आपण काय करायचं आहे, याला छिद्र पाडून घ्यायचे, कारण आपण छिद्र पाडले की थालीपीठ छान सगळ्या बाजूने असं भाजलं जातं. असे छान छोटे छिद्र काढून घ्यायचे. इथे तवा गरम करायला ठेवलाय. आता आपण हे तवा गरम झाला हे याच्यावर घालून घेऊया. तवा छान तापले, त्याच्यावर आपण असं तेल सोडून घेऊया, म्हणजे आपलं थालीपीठ चिकटत नाही. आणि छान असं उचलून गरम तव्यावर सोडून अलगद आपण कापड काढून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा आहे. हवा असेल तर अजून थोडंसं साईडने तेल सोडूया आपण. एखाद मिनिटभर आपण झाकण ठेवूया, म्हणजे वरनं पण छान वाफ सुटेल आणि खालून पण चांगलं भाजेल. लक्षात ठेवायचं, थालीपीठ एकदम मोठ्या गॅसवर नाही भाजायचे, मध्यम गॅसवर भाजायचे, म्हणजे खरपूस भाजले जातात. 2 मिनिटं झाली, बघूया आपण. बघू शकता तुम्ही किती छान आणि मस्त कलर आपल्या थालीपीठाला आलेला आहे. एकदम छान असं सोनेरी वर्ण आणि एकदम खरपूस आणि खुसखुशीत. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, शेअर करा. आता हे आपले थालीपीठ छान असं भाजले, आपण काढून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान असं सुंदर असं थालीपीठ आपलं भिजवलेल्या मुगाचं आणि ज्वारीचं तयार झालं. आता आपण दुसरं पण थालीपीठ याच्यावर घालून घेऊया. आता आपलं हे पण थालीपीठ छान असं खमंग असं भाजून झाले. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी आपली थालीपीठं तयार झाली आहेत. चला आता आपण सर्व करूया. मस्तपैकी आपली गरमागरम छान अशी भिजवलेल्या मुगाची आणि ज्वारीचे थालीपीठ तयार आहे. सोबत मी छान इथं दही दिलेलं आहे आणि ही आपली हिरवी पुदिन्याची चटणी. याच्याबरोबर तुम्ही एन्जॉय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या. बाय.